नमस्कार. कसं आहे मंडळी, गद्दार म्हणजे कोण? जो शत्रूला जाऊन मिळतो, जो आतल्या बातम्या शत्रूला देतो, त्याला खरं म्हणजे गद्दार म्हणतात की नाही? आणि असा गद्दार आपण इतिहासात अनेक वेळा बघितलाय, पाहिलेला आहे, त्याच्याबद्दल ऐकलेलं आहे. आता सूरज चव्हाण हे गद्दार नाही आहेत, ते डरपोक नाही आहेत, ते इतर कुठल्याही पक्षात गेले नाहीत असं आदित्य ठाकरे म्हणाले. मी त्याच सूरज चव्हाण यांच्याबद्दल बोलतोय ज्यांना खिचडी घोटाळ्याप्रकरणी अटक झाली होती. हे सूरज चव्हाण शिवसेना उबाठा सेनेचे पदाधिकारी आहेत आणि ते आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि उबाठा सेनेमध्ये त्यांचं मोठं प्रस्थ आहे. तर करोना काळामध्ये जो खिचडी घोटाळा झाला, आता तो खिचडी घोटाळा कसा झाला, तर परप्रांतीय जे कामगार होते त्यांना खिचडी द्यायची खायला असं एक कंत्राट दिलं होतं आणि त्या ती जी खिचडी त्यांना खायला दिली ती प्रत्यक्षात कमी होती, असं एकंदरीत प्रकरण. आणि त्या प्रकरणी तक्रार केली किरीट सोमय्या यांनी, त्याची रीतसर चौकशी झाली आणि त्यानंतर सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूरज चव्हाण यांना अटक झाली. आता ती अटक झाली, सूरज चव्हाण तुरुंगात गेले. काल परवा सूरज चव्हाण हे जामिनावर सुटले. आता त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले आहेत का अजून, तर नाही झाले. पण जामिनावर सुटणं म्हणजे निर्दोष सुटणं असं होऊ शकत नाही. पुन्हा सूरज चव्हाण हे आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती आहेत. आता सूरज चव्हाण हे ईडीच्या चौकशीला सामोरे गेले आणि त्या चौकशी दरम्यान जर सूरज चव्हाण यांनी आपल्याला हे करण्यास प्रेरणा कोणी दिली किंवा आपल्या पाठीमध्ये मागे कोण आका होते हे जर सूरज चव्हाण यांनी ईडीला सांगितलं असतं तर आज मोठा गजब झाला असता. ते सूरज चव्हाण यांनी तो घोटाळा केला का, तर सूरज चव्हाण म्हणतात मी केलेला नाही. मग नेमका कोणी घोटाळा केला तर त्यांच्या आकाने सांगून त्यांनी केला असण्याची शक्यता आहे. ईडीच्या चौकशी ईडीची चौकशी झाली, त्याच्यानंतर त्यांना अटक झाली. आता प्रश्न असा आहे की आदित्य ठाकरे सूरज चव्हाण यांना गद्दार म्हणत नाही म्हणजे काय, तर ते ईडी मध्ये गेले, ईडीची चौकशी सहन केली, पण त्यांनी आपल्या आकाचं नाव सांगितलं नाही म्हणून ते गद्दार नाही आहेत का?
हा खरा मुद्दा आहे मित्रांनो, कारण आदित्य ठाकरे यांनी त्यांना कडकडून मिठी मारली आणि त्या मिठीमागचा भाव काय होता की बरं झालं आमचं नाव नाही सांगितलं, नाहीतर आम्हालाही चौकशीला सामोरं जावं लागलं असतं, असं आदित्य ठाकरे यांना आपल्या वर्तनातून सुचवायचं आहे का? अगदी उद्धव ठाकरे देखील त्यांच्या जामिनावर सुटल्याने खूप प्रभावित झाले. हा एकमेव हेतू असू शकतो, कारण सूरज चव्हाण काही एवढे मोठे नेते नाहीयेत की ते ईडीची चौकशीपासून आपली सुटका होण्यासाठी शिंदे यांच्या शिवसेनेत जातील, भाजप जातील आणि त्यांची जरी इच्छा असली तरी शिंदे यांची शिवसेना किंवा भाजप त्यांना आपल्या पक्षात स्थान देईल. म्हणजे आदित्य ठाकरे जे म्हणतायत की गद्दार पळून गेले, आता ते पळून जायला त्यांच्याकडे काहीतरी स्वतःचं कर्तव्य कर्तृत्व होतं, त्यामुळे ते पळून गेले. पण सूरज चव्हाण यांच्याकडे तसं कर्तृत्व आहे का? तर नाही. मग सूरज चव्हाण यांचं सगळ्यात मोठं कर्तृत्व कोणतं की ज्यामुळे आदित्य ठाकरे यांनी कडकडून मिठी मारली, अगदी उद्धव ठाकरे देखील त्यांना प्रेमाने भेटले, तर ते कर्तृत्व असू शकतं की सूरज चव्हाण यांनी कोणाचं नाव घेतलं नाही, हे असू शकतं का? तर तेच असण्याची मला तरी शक्यता वाटते. आणि त्यामुळे आदित्य ठाकरे हे सध्या प्रचंड आनंदात आहेत. ते असं बोललेत की जणू काही सूरज चव्हाण हे सुटलेले आहेत, निर्दोष त्यांची सुटका झालेली आहे, पण तसं नाहीये. पण ईडीच्या चौकशीपासून आता ते लांब गेलेत आणि त्यामुळे ते आता कोणाचं नाव सांगणार नाहीत आणि त्यांनी नाव सांगू नये म्हणून तर आदित्य ठाकरे त्यांच्याशी प्रेमाने बोलत नसतील का? मंडळी, संजय शिरसाट हे शिवसेनेचे नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांनी याबद्दल एक चांगली प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणाले की आदित्य ठाकरे जेव्हा सूरज चव्हाण जेलमध्ये होते तेव्हा त्यांना कधी डबा घेऊन गेले होते का? आणि हा मुद्दा बरोबरही आहे, कारण सूरज चव्हाण यांच्याबद्दल खरंच जर त्यांना प्रेम असतं तर ते तुरुंगात जाऊन भेटले असते, त्यांना डबा घेऊन गेले असते, पण तसं झालं नाही. सूरज चव्हाण यांनी पूर्वी नाव घेतलं नाही, आताही नाव घेऊ नये म्हणून तर हा सगळा दिखावा नसेल का? विचार करा मंडळी. थोडक्यात इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.